जंगलाला आग लागल्याने एका शेतकऱ्याचे घर आगीत जळून खाक. आग लावणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी, पीडित शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी, ग्रामस्थांची मागणी. वणवे थांबता थांबेना, दोन महिन्यात दहा डोंगर जळून खाक, वन विभागाने कारवाई करावी. इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागातील टाकेद, अधरवड, खेड, वासाडी, सोनेशी, माईदरा, टोकडवाडी परिसरात भर उन्हाळ्यात डोंगरांना आग लागण्याची मालिका सुरू असून सध्याच्या परिस्थितीत उष्णता जवळजवळ पन्नास डिग्री सेल्सिअस अंशाच्या आसपास पोहोचत आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात तापमान वाढत आहे. अशा गंभीर परिस्थितीत गेल्या एक महिन्यापासून इगतपुरी तालुक्यातील अनेक डोंगरांना व जंगलांना आग लागण्याचे सत्र चालू असताना वासाडी परिसरातील मांडवकडा लोकवस्तीमध्ये राहणारे शेतकरी रामकृष्ण गणपत कचरे हे मजुरीसाठी इतरत्र बाहेर ठिकाणी गेले होते. भर दुपारी जंगलाला आग लागून आग त्यांच्या घराजवळ आली आणि घराला आग लागली. घरातील साहित्य काही क्षणात जळून खाक झाले. तसेच शेजारी असलेल्या दुसऱ्या घराला सुद्धा आग लागली. मात्र वेळेत जाऊन त्यांनी ती आग विझविली, त्यामुळे अधिक नुकसान टळले.
ते सगळं पॉईंट पॉईंटची शूटिंग करा जरा.
नुकसान जरी टळले तरी असले तरी मोठ्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे.
तिकडे घे ना. जे असेल गिड्यावरती तिकडे घे ना.
वासाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सुनीता कोरडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीचे तालुका अध्यक्ष काशीनाथ कोरडे यांनी घटनास्थळी भे भेट देऊन सदर घटनेची पाहणी केली व सदर कुटुंबाला आर्थिक नुकसान भरपाई देण्याची व आग लावणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्यांना कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली.
ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेले मांडवकडा लोकवस्ती आणि मांडवकडा लोकवस्तीमध्ये राहणाऱ्या रामकिशन गणपत कचरे या शेतमजुराचं, या भूमीन राहणाऱ्या एका माणसाचं अक्षरशः घर जे आहे हे घर जळालेलं आहे, पूर्णतः जळालेलं आहे. त्याचं कारणही असं आहे की इगतपुरीच्या पूर्व भागामध्ये किंवा नवीन म्हणजे इगतपुरी तालुका हा चेरापुंजी आणि सगळ्यात पर्जन्यमान जास्त असलेला तालुका जरी असला, पण उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी प्यायला पाणी नसतंच नसतं. परंतु या ठिकाणी एक मोठी कीड जी लागलेली आहे ती म्हणजे जंगल जाळणं, आणि या जंगल जाळणाऱ्या वृत्तीमुळे आज एका गरीब कुटुंबाचं पूर्ण घर जे आहे ते उद्ध्वस्त झालेले आहे. त्याच्या घरातल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या ठिकाणी जळून गेलेल्या आहेत. म्हणून माझी विनंती आहे फॉरेस्टला की आपण या जंगल जाळणाऱ्या लोकांची चौकशी करावी आणि यांना पकडावं आणि यांना शिक्षा करावी. कारण जंगल जाळल्यामुळे आज आपण बघत आहोत का नवीन होणारी रोपटे असतील, प्लांटेशन असेल, पक्ष्यांची घरं असेल, सरपटणारे प्राणी असतात, ही सगळी या ठिकाणी या जळी आगीमध्ये सापडून मृत्युमुखी पडतात. जंगलवाडीमध्ये जे काही या ठिकाणी ग्रोथ व्हायला पाहिजे ती होत का नाहीत, कारण याला जंगल जाळणं हा जो प्रकार आहे तो आहे आणि या जंगल जाळण्यामुळेच या का सामान्य कुटुंबातल्या सामान्य माणसाला या ठिकाणी आज एवढं मोठं नुकसान सोसावं लागत आहे. तर माझी विनंती आहे फॉरेस्टला आणि गव्हर्नमेंटला सुद्धा की आपण या घटनेचा छडा लावावा आणि जंगल जाळणाऱ्या लोकांना पकडावं आणि याला कठोर कठोर शिक्षा मिळावी आणि या गरीब माणसाला सुद्धा त्याचा जो काही परपंच या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे त्यांना सुद्धा अर्थसहाय्य मिळावं, या विनंतीसाठी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.